कार्यात आम्हाला नितीन भाऊ निकम यांनी खूप चांगलं मार्गदर्शन आणि साथ दिलेली, त्यांच्या सुद्धा मनस्वी सर्वांच्या वतीने.
फक्त एक करायचं बरं का, आंदोलन करा, कोणाच्या विरोधात घोषणाबाजी करू नका. कसं आहे, थोडंसं वरती पण आहे ना, मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल किंवा खात्याची मंत्री असेल, म्हणजे यांचं मन कुठे दुखल, कारण ते म्हणतात पहा आता आपण याला सामावून घ्यायचा विचार करतोय, 6-6 महिने दिले आणि हे यांनी लगेच संघटना तयार केली ना आपल्या विरोधात घोषणा करा. सायलेंट जाऊ आपण. बोला.
मी सर्वांच्या वतीने, युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने सरांचे मनापासून खूप आभार मानते, कारण सर आझाद मैदानावर पण आपल्यासोबत होते, यानंतर पण आपल्यासोबतच राहणार आहे. आणि आता सर्वांनाच काळजी वाटते, एकच महिना राहिला आहे, सर्वांना खूप म्हणजे टेन्शन आलेलं आहे की आता कसं व्हायचं. तर मला तरी वाटतं सर आपल्यासोबत आहे आणि उद्या पण सर राहणारच आहे. सर आपला काहीतरी याच्यातून मार्ग काढतील आणि हा रोजगार आपला बंद नाही पडणार, हा कसा चालू राहील आणि सुरळीत राहील. मी सरांना सगळ्यांच्या वतीने मी <laughs> इच्छा दिलगिरी व्यक्त करते बुवा, काहीतरी करावं आमच्यासाठी सरांनी.
धन्यवाद, धन्यवाद. या सर्व.
या बाकीच्या फोटो.
महिलांचे फोटो बाकी.